हॅलो फ्रेंड्स, मी आज एक ऐतिहासिक व्हिडिओ बनवलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पन्हाळा किल्ल्याची. तर आपण या व्हिडिओमध्ये पन्हाळा किल्ल्याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पन्हाळा हे ठिकाण कोल्हापूरपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. समुद्र सपाटीपासून 972 ते 73 मीटर उंचीवर असलेले पन्हाळा हे मोहक प्रेक्षणीय स्थळ आहे. शिवाजी महाराजांची आठवण करून देणारा पन्हाळा हा एक ऐतिहासिक किल्ला आहे. सिद्धी जोहरने शिवाजी महाराजांच्या पन्हाळा गडाला 4 महिने वेढा दिला होता. एका पावसाळ्या रात्री ह्या वेढ्यातून सुटून शिवाजी महाराज विशाळगडला गेले. सिद्धी जोहरने त्यांचा पाठलाग केला तेव्हा बाजीप्रभू देशपांडे यांनी पावनखिंड येथे त्याला अडविले. त्यामुळे शिवाजी महाराज सुरक्षित विशाळगडावर पोहोचू शकले, परंतु बाजीप्रभू देशपांडे तेथे धारातीर्थ पडले व मरण पावले. ह्याच इमारतीमध्ये म्हणजेच पन्हाळा किल्ल्यामध्ये अशाच प्रकारची आणखी एक इमारत आहे, त्याला सज्जाकोठी म्हणतात. 1500 एडीमध्ये ही इमारत इब्राहिम आदिलशहा याने बांधली आहे. शिवाजी महाराज व त्यांचे पुत्र संभाजी महाराज यांना ह्या कैदेत घातले होते, जे योग्य संधीचा फायदा घेऊन तेथून फरार झाले. येथे आजही शिवाजी महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव होते. आश्चर्याची गोष्ट आहे ना, त्यांनी आपल्या स्वराज्याची राजधानी असलेल्या राजगड, रायगड आणि शिवनेरी जेथे त्यांनी आपलं लहानपण घालवले. पन्हाळा हा असा गड आहे की जेथे शिवाजी महाराजांसोबत 500 रहिवासी होते. ब्रिटिशांच्या काळात म्हणजे 1782 ते 1827 पर्यंत राजधानी असलेले हे एक मराठ्यांचे राज्य होते. ह्या गडाच्या आतमध्ये सोमेश्वर मंदिर, संभाजी मंदिर, तीन दरवाजा, राजदिंडी इत्यादी असेच अनेक मंदिर आणि इतर गोष्टी आहेत. हा किल्ला कोल्हापूरच्या उत्तरेला 20 किलोमीटर अंतरावर आहे. हा गड सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये येतो. हा किल्ला जमीन सपाटीपासून 400 मीटर उंचीवर येतो. युद्धकलेच्या दृष्टीने महत्त्वाचा असा हा पन्हाळा गड आहे. त्याच्यातील एक जो महत्त्वाची भूमिका निभावतो तो म्हणजे पश्चिम घाट होय, जो मोठा व इतिहासकालीन आहे. शिलहारा मुख्य राजकर्ता भोज 2 इसवी सन 1178 ते 1209 यांच्यानंतर ही कारकीर्द यादवांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. हे एक महत्त्वाचे ठिकाण आहे. बीदरचे बहामनीस महमूद गवन जो एक हुशार सेनापती होता, त्यांनी छावणीपासून दूर सैन्य ठेवून पावसाळ्याच्या कालावधीत 1469 मध्ये ह्या गडावर हल्ला केला. पुढे जाऊन 16व्या शतकात हा किल्ला बिजापूर यांनी काबीज केला. आदिलशहा याने ह्या गडाचे काही चबुतरे व दरवाजे करून घेतले. त्यानंतर 1659 मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला काबीज केला व पूर्णपणे प्रस्थापित होईस्तोपर्यंत गडाच्या दुरुस्तीचे काम थांबवले. 1700 1 मध्ये औरंगजेबाने हा गड काबीज केला आणि येथून मग मुघल बादशाह यांच्याकडून इंग्रज राज्यकर्ता सर विल्यम सर याच्या हाती हा गड सुपूर्द करण्यात आला. काही महिने पंत अमात्य रामचंद्र ह्यांच्या सेनेने हा किल्ला काबीज केला, ज्याचे स्पष्टीकरण स्वराज्य दंत पुस्तकामध्ये आहे. 1782 मध्ये ह्याचा राज्यकारभार kolhapur मुख्यालयाकडे सोपवण्यात आला. 1844 मध्ये स्थानिक राज्यकर्त्यांकडून ब्रिटिशांनी हा किल्ला काबीज केला. गडाच्या मुख्यालयापासून 7 किलोमीटरपेक्षा जास्त त्रिकोणी लांबीपर्यंत ह्या गडाची लांबी वाढवण्यात आली. उतरण असलेल्या मोठ्या भिंती गडाच्या संरक्षणासाठी बांधण्यात आल्या. ह्या भिंतीमध्ये पाहणीकरता काही ठिकाणी गोल रिकाम्या जागा ठेवल्या आहेत. राहिलेल्या भागामध्ये 5 ते 9 मीटर मोठी तटबंदी लांबीचे मोठे गोल बुरुज बांधले. पूर्वेकडील दरवाजाला चार दरवाजा म्हणतात, ज्याच्यामधून गडमध्ये येण्यास मार्ग आहे. ह्याचा नाश ब्रिटिशांनी केला. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला टाकीसारखे हिरवे आणि पांढरे दर्गे पाहायला मिळतात. 3 दरवाजापर्यंत हा मार्ग पश्चिमेला सरळ 400 मीटर जातो. आदिलशाही पद्धतीचे हे एक लष्कराचे कौशल्यपूर्ण उदाहरण आहे. प्रवेशद्वाराआतील त्रिज्याखंड गोलाकार खंड दर्शवते. 9 खंडांच्या रिकाम्या जागांमध्ये चौकोनी खंडांच्या रेषेमध्ये उपखंडे आहेत. ह्याच्यावरती गणपती व इतर देवांच्या मूर्त्या आहेत. उत्तरेला 500 मीटर आत असलेल्या सज्जा कोठीपर्यंत हा मार्ग संलग्न आहे. हा भाग आनंददायी आहे. तर अशी आहे संपूर्ण पन्हाळा किल्ल्याची माहिती. पन्हाळा हे एक मोहक प्रेक्षणीय स्थळ आहे, जेथे आपण आपली सुट्टी घालवण्याकरता जाऊ शकतो. पन्हाळा किल्ल्यामध्ये व इतर डोंगरांमुळे करड्या किंवा पांढऱ्या रंगाचा वारसा येथे जपलेला आहे. असे सांगण्यात येते की हा किल्ला पहिल्यांदा राजा भोज यांनी 1178 ते 1209 दरम्यान बांधला आणि डेक्कन किल्ल्यामध्ये सर्वात मोठा किल्ला हा आहे. कोल्हापूरच्या सभोवताली पन्हाळा, विशाळगड, महिपळगड आणि कलिंदगड ह्या गडांच्या जोड्या आहेत. येथे तुम्ही 3 मोठ्या इमारतीसुद्धा पाहू शकता. त्याला अंबरखाना असे म्हणतात. हे एक धान्याचे कोठार आहे. त्याची धान्य साठवून ठेवण्याची क्षमता जवळपास 50,000 पाऊंड म्हणजेच 25,000 किलो इतकी आहे. आता हे एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून आणि वारसा जपण्याचे एक असे स्थळ आहे. त्याची जबाबदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे आणि जास्तीत जास्त करून तिथे स्वच्छतासुद्धा राखली पाहिजे. आपण जास्तीत जास्त जाऊन ह्या किल्ल्याला भेट दिली पाहिजे, जेणेकरून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण आपणाला भावी पिढीलासुद्धा होईल आणि ते सुद्धा ह्या पन्हाळा किल्ल्याला जाऊन भेट देतील आणि आपण हा वारसा पुढे सुद्धा जपला पाहिजे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हा माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून Bell icon नक्की प्रेस करा, जेणेकरून मी असे जे भविष्यात असे व्हिडिओ आणणार आहे त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद.